नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या पुढील एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता अनिकाही अचानक घरातून गायब झालेली असते आणि रागिनी तिला खूप फोन करत असते, पण ती काही फोन उचलत नसते. रागिनी तिच्या मैत्रिणीला सुद्धा फोन करून बघत असते की ही अनिका कुठे गेलेली आहे ते, पण तिच्या मैत्रिणीसुद्धा फोन उचलत नसतात. त्याच्यामुळे आता रागिनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि कामिनीला ती सांगत असते की घरच घरामध्ये सतत तिचा अपमान होत असतो आणि त्याच्यामुळेच बहुतेक अनिका रागवलेली आहे. पण माझ्या मुलीला जर काही झालं ना तर मी कोणालाही सोडणार नाहीये आणि ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि अनिका आपल्या जीवाचं काही बरं वाईट करेल की काय असं तिला वाटत असतं. त्याच्यामुळे आता रागिनी कामिनी दोघीही राजनकडे गेलेले असतात आणि राजनला तर धमकावून सांगत असतात की तुमच्यामुळे माझ्या मुलीला जर काही झालं ना तर मी अजिबात सहन करणार नाहीये. तुम्ही सतत तिला घालून पाडून बोलताय, सतत तिचा दिवाळीच्या पिरियडमध्ये सुद्धा अपमान झालेला आहे आणि म्हणूनच माझी मुलगी आज घर सोडून गेलेली आहे. ती फोन कॉल्स कोणाचे घेत नाहीये. जर तिला काही झालं तर कोणालाही मी सोडणार नाहीये असं रागिनी सांगत असते. पण मात्र इकडे अनिका परत एकदा कमळीला त्रास देण्यासाठी आलेली असते. कॉलेजच्या लायब्ररीमध्ये तिने पाणी सांडलेलं असतं आणि तिथे चक्क वायर टाकून करंट सोडलेलं असतं आणि तिथेच कमळी आलेली असते आणि तिचा त्या पाण्यावरती पाय पडणार असतो आणि ती आता खूप मोठ्या संकटाला सामोरी जाणार असते. तिच्यावरती परत एकदा अनिकाने जीव घेणा हल्लाच केलेला असतो असं म्हणायला हरकत नाहीये. तर अनिका आता हे तिचे कारस्थान कधी थांबेल का हे बघण्यासारखं असणार आहे. या संकटातून कमळीला कोण वाचवेल, ती कशी बाहेर पडेल हे सुद्धा आपण बघूयात नेक्स्ट एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.